राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल म्हणजेच NDRF पथकाकडून खाडे स्कूलमध्ये कार्यशाळा संपन्न. नेहमीच मुलांच्या सर्वांगीण विकास करण्याकडे खाडे स्कूलचा कल असतो. मुलांच्या बौद्धिक विकासाबरोबर शारीरिक व मानसिक विकास व्हावा यासाठी संस्थेचे संचालक व शिक्षक अनेक वैविध्यपूर्ण उपक्रम राबवून मुलांचा सर्वांगीण विकास करत आहेत. यावर्षी नेहमीपेक्षा सरासरी पाऊस जास्त पडणार असा हवामान खात्याचा अंदाज असल्यामुळे सांगलीत राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल NDRF पथक दाखल झाले आहे. त्यांचे नैसर्गिक आपत्तीमध्ये असणारे कार्य सर्वश्रुत आहे. त्यांच्या या कार्याचा आढावा घेत आपला सांगली मिरज परिसर पूरटप्प्यात असल्यामुळे या गोष्टीचे गांभीर्य लक्षात घेत संस्थेच्या कार्यकारी अधिकारी स्वाती सुशांत खाडे यांनी आपल्या शाळेतील मुलांच्यासाठीच राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल NDRF यांची कार्यशाळा आयोजित केली. ही कार्यशाळा आयोजित करण्यामागे मुलांना सुजाण व कार्यतत्पर नागरिक घडवणे हा हेतू होता. या कार्यशाळेत पूर येण्यापूर्वी व पूर आल्यानंतर घ्यावयाची काळजी, भूकंप, अपघात, हृदयविकार आलेल्या व्यक्तीसाठी प्राथमिक उपचार कसा करावा, नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर सुजाण नागरिक म्हणून आपली भूमिका कशी असावी याची माहिती राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल NDRF inspector Sarvesh Kumar Upadhyay आणि टीम यांच्याकडून देण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सुभद्रा जाधव यांनी केले. या उपक्रमात संस्थेचे अध्यक्ष, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, संचालिका सुमनताई खाडे, सुशांत खाडे, स्वाती खाडे यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी स्कूलच्या मुख्याध्यापिका संगीता पाटील, सुप्रिया पाटील व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.